बोलत नाही तर काय म्हणत नाही तर येते तर एकटंच बसत्यात. असं चालतं का हो? हा?
काय करायचं?
कसं एकटं बसताय, बोलत नाही, हं?
काय बोलायचं कोणाच?
आम्ही हाय, आमच्या संग बोला. हा?
काय तुमच्या संग बोलायचं?
निघा त्यातनं बाहेर व. हा?
काय निघायचं आणि काय जगायचं आणि काय मारायचं?
मरायला सगळीच आली ती, पण कसं आहे, आलेल्या दिवसाला सामोरं जावं लागतंय. तीच धरून तीच बसल्यावर मग कसं व्हायचं, हं?
पावला गणेश ध्यान होते.
ध्यान पावला गलीच होणारच आहे आपल्याला हो. ध्यानातनं आपल्यातनं गेली ती म्हणून त्यांची आठवणी गेल्या नाही, त्या आठवणी आहेत त्या. पण तुम्ही असं बोलाय पाहिजे, बसाय पाहिजे. माणसात बस नाही, बोल नाही, एकटं बसताय, ते असं चांगलं नाही हो. हा? काय म्हणते मी?
हं?
असं एकटं बसताय, बोलत नाही. मी घरात होते, येऊन ह्या झाडा सावलीला एकटंच बसले ते. 12 12:30 वाजून गेले तर अजून जेवण पण त्यांनी केलं नाही. अन्याय दुःख मोठं झालंय, सगळ्याला माहीत आहे. पण आता तसं बसून एकटं विचार करून तर काय उपयोगच नाही आता त्याचा. मग वाईट वाटतंय, झालंय असं व्हायला नको होतं, सगळ्याला आपल्याला वाटतंय. पण कसं आहे, होणाऱ्या गोष्टीला कोण सुद्धा थांबवू शकत नाही. आपण काय देऊ ना.
अहो पण त्या गोष्टी तशा ध्यानात येते ते की देव नाही. या असं व्हायच्या अगोदर वडिलांनी 8 दिवस बोरची नवीन मोटर घेऊन दिली. संघ आलं त्यांच्या ह्याच्यावर उधार मोटर घेऊन दिली. ती मोटर बोरमध्ये टाकली. टाकताना बी होतं, बटन दाबताना पण होतं. लोकांच्या तोंडाकडे बघू नका म्हणत होतं. काय तर प्रपंच करा जिद्दीने. कधी त्यांनी काही कमी पडू दिलं नाही. पाठबळ भरपूर, पैसा अडका आजचा हाय, आज हाय उद्या नाही. आणि त्यांनी पैसे असं कोणाला दिलंच नाही. काय काम करायचं असलं तर एका मुठीनं ते पैसे घालवायचं आणि करायचं, असं त्यांची भूमिका होती. हिरीचं बी काम करू म्हणलं होतं, आपल्या हिरीला पाणी नाही. बघायला गेलं तर 20 फूट हिर आहे, वरनं 3 फुटापासून पाशी नाही, त्याला पाणी नाही. पण वडा व्हायला लागला तर 8 मायचं पाणी कमी पडत नव्हतं, म्हणून त्यांनी वड्यात विहीर पाडली होती. तेच आपण म्हणत होतो अजून करूचभर काम करू, काय लागलं लागलं, झालं झालं चांगलं. आता कशाची कामं होते ते आणि कशाचं काय व्हायचं.
सांगायचं होतं, चांगलं सांगायचं, असं करा, हे करा, ते करा, हे सारखं सांगत. आता कोण आहे सांगायला?
वाईट पण सांगाय कोण नाही, चांगलं तर लय लांब राहील. कोण कोणाचं नसतंय. आपलं गेलं ना कोण सुद्धा कोणाचं नसतंय. म्हणून आता जी तुम्ही चौघं भवनी भावंड आहे, आता आपली वहिनी आहे, त्यातच तुम्ही सगळं आई बाप त्या वहिनीतच बघायचं.
काय नाही, आई गेल्यावर बापातच आई बाप म्हणायचं आणि त्याच्यात बघायचं म्हणलं की बाप पण गेला. आता तिच्यात बी आई बाप बघायचं म्हणल्यावर तिच्या मागं पण होती लावून चालत नाही.
बरं तिच्यात राहून दे, पण ती हाय म्हणून तिला चार शब्द गोड, तिच्याकडे जाणं.
आता ते हाय आपल्या रक्तातली हाय, जवळ बोलवणं, उठणं, बसणं, येणं जाणं ते राहणारच आहे.
हा. कसं आहे, तुम्ही गप तर बसताय पण लिकीला दुःख लय वाईट असतं, लय असतं लिकीला दुःख.
हम्म.
तिला काय केलं, बाप केलं.
आता आमची बी आई बापच गेले, ते आम्हाला बी हायच की दुःख.
दुःख हाय व सगळ्याला हाय, मी ती म्हणत नाही, पण ती लेकीचं आतडं तुम्हाला नाही कळणार.
मग खरं सांगायचं मित्रांनो, कधी बापानं आमच्या दुसऱ्या तोंडाकडे बघू दिलं नाही, कधी पुन्हा दारात उभा राहू दिलं नाही. काय पाहिजे ती वस्तू घे. आज पैसे कधी दिले नाही तर की हे घे जा, जा करत जा, कधी नाही. काय पाहिजे तुला विचारायचं आणि जाऊन घेऊन यायचं. ज्यावेळेस आम्ही इथं राहायला पहिल्यांदा आलो तेव्हा ते अँटीन्यावर TV चालायचं पहिलं, पांढरं TV नव्हता. आणि जिथं पहिलं आम्ही राहायला होतो, वडील सर्व्हिसला होतो तिथं तिथं असं TV बघायला भेटायचं. तिथनं कमीत कमी 1 किलोमीटर बघायला जायचं. तेव्हा फक्त शनिवार रविवार पिक्चर असायचं. तेवढं दुसऱ्या संगत चालत एक दिवशी गेलेलो, वडिलांना बघितलं येताना डोक्यावर. ह्या आमच्या घरापासून स्टँड 2.5 किलोमीटर आहे, खिलारवाडी पाटी. तर ब्लॅक अँड व्हाईट TV तिथं जी डोक्यावर घेतला होता इथं आणून उतरलं. ते अँटीना फिंटीना पायपा सगळं आणून चालू करून देऊन परत अजून कामावर गेलो. कसं या बापाला विसरायचं? अहो जेवढं बापाचं कौतिक सांगेल तेवढं थोडं आहे. एवढं आमच्याकरता बापाने केलं.
आठवणी येते नुसत्या संग आपल्या. ती गेलं आपल्याला सोडून, पण त्यांच्या आठवणी तर आहेत का नाही?
त्या आठवणी जाता जगू दे नाही तर म्हणते.
तसं म्हणून चालत नसतं. हाय आपण सगळीजण एका मेळानं राहाव. वहिनी हाय आपली, वहिनीला बोलवायचं, बसायचं, बोलायचं, चांगलं वंगाळ त्यांच्या संग बोलायचं, माणसाचं दुःख कमी होतं व.
मनात जे काय आहे ते बाहेर निघलं ना दुःख कमी होतं माणसाचं. मग पोटात धरून आपण बसलं की ती लय कालोल्यागत होतं, त्यामुळं मन मोकळं कुठं का होईना करायचं.
कशाचं मन मोकळं करते आणि कशाचं काय करते. अजून आमच्या दादांची लय स्वप्न आहे, तुमच्याकरता हे करायचं आहे, करून ठेवणारच करतो, हे लय अशी त्यांनी स्वप्न रंगवली होती. दररोज एक सांगायचं. आता बघा की मे महिन्यात जाणार होतं, त्यांची काय तर पेन्शन संदर्भात ते बाहेर जाणार होतं, म्हणजे मुंबईला जाणार होतं. ते म्हणलं होतं मी असं असं जाणार आहे. परत त्यांना त्यांच्या बहिणीला बघायला जायचं होतं. ते तर इथल्या इथं असून त्यांना जाणं झालं. देवान त्यांच्या मागं काय तर लावला भोंगा, त्याच याडात त्यांना तिथं बहिणीला पण बघायला जाणं झालं. हे आमचं दादा चुलता आणि तीन आत्या अशी पाच जण बहिणी भावंड होती आणि सक्का चुलत भाऊ ह्यांचा एकच.
बहिणी
अशी सहाची फॅमिली होती. सहामधनं फक्त आता एक थुरली आत्या आणि एक धाकली आत्या, एवढी दोनच राहिली पाच फॅमिलीमध्ये. पाच जण भावापैकी बहिणी भाऊ, तीन बहिणी आणि तीन भाऊ. भाऊ तर तिघं तिघं गेलं आणि दोन नंबरच्या आत्या तर सगळ्यांच्या आधी गेली.
जन्म मरण कोणाच्या हातात नाही व.
मान्य आहे ना, कोणाच्या हातात नाही, पण देवानं ही आमच्यातच का असं केलं की 4 महिन्यात आईला पण नेलं आणि वडिलाला पण नेलं.